नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी खूप महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर आज आपण काय बघणार आहे, तर आज आपण अपूर्णांकामध्ये अपूर्णांकांची तुलना कशी करायची हे बऱ्याच मुलांना अवघड जातं आणि हे अवघड जाऊ नये म्हणून सोप्या भाषेत आपण या ठिकाणी शिकणार आहे. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये बघा, पहिला जो पॉइंट आहे तो आहे आपला समच्छेद अपूर्णांक. समच्छेद म्हणजे काय, ज्याचा छेद समान असतो अशा अपूर्णांकाला आपण काय म्हणतो, तर समच्छेद अपूर्णांक असं म्हणतो. जसं की या ठिकाणी बघा 5/18 आणि 9/18 हे अपूर्णांक दिलेले आहेत. म्हणजेच काय, तर दोघांचा छेद हा काय आहे या ठिकाणी समान आहे. त्यावेळेला काय करायचं, फक्त वरच्या संख्येच्या तुलना करायच्या. म्हणजेच काय करायचं, तर अंशाची तुलना करायची. तर अंशामध्ये बघा 5 आणि 9 आहे, तर मोठी संख्या कोणती, तर 9 ही मोठी संख्या आहे. म्हणजेच याचा अर्थ 9/18 ही संख्या काय असणार आहे, मोठी असणार आहे. ठीक आहे, त्यालाच आपण पहिला पॉइंट आहे तो आपला समच्छेद अपूर्णांक. ठीक आहे, आता दुसऱ्या उदाहरणात बघितलं तर इथे बघा समान अंश व छेद भिन्न अपूर्णांक म्हणजे काय, तर अंश हे समान असले पाहिजेत. म्हणजे इथं बघा हे पहिलं होतं आपलं, दुसऱ्यामध्ये काय असणार आहे, तर 3/9 आणि 3/12. ओके, तर अशा वेळेला काय करायचं, तर या ठिकाणी बघा इथला अंश किती आहे 3, इथला अंश किती आहे 3 आहे, म्हणजे दोघांचा अंश हा किती आहे 3 आहे, बरोबर आहे. अशा वेळेला जर संख्यांची काय केलं आपण तुलना केली तर या ठिकाणी 9 हे छोटे आहे 12 पेक्षा. ठीक आहे, पण याच्या विरुद्ध करायचं म्हणजे पहिल्या ह्याच्यात काय केलं होतं, संख्यांची तुलना केली, 9 मोठा आहे तर 9 ला आपण ते म्हणजे पूर्ण अपूर्णांक हा मोठा असतो या अपूर्णांकाच्या ऐवजी, बरोबर आहे. पण या ठिकाणी काय होणार आहे, उलट होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, तर 3/9 आणि इथं आहे 3/12, तर दोघांचा जर अंश आपला समान असेल तर ज्याच्या छेदातली संख्या लहान, ठीक आहे, तो अपूर्णांक मोठा.
ठीक आहे, म्हणजेच कुठला असणार आहे बघा, तर 3/9 हा अपूर्णांक काय असणार आहे, मोठा अपूर्णांक असणार आहे. इथं काय करणार आहे आपण, ज्याचा अंश मोठा त्याच्याकडं मोठा अपूर्णांक, पण इथं ज्याचा छेद छोटा तो अपूर्णांक मोठा. ठीक आहे, हे होतं आपलं समच्छेद अपूर्णांकासाठी, बरोबर आहे. आणि इथं होतं आपलं अंश समान आणि छेद भिन्न असणाऱ्या अपूर्णांकासाठी. आता जाऊया आपण तिसऱ्या पॉइंटकडे. काय पॉइंट आहे आपला, अंश व छेद दोन्ही भिन्न पूर्णांक असतील तर काय करायचं. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा 4/5 आणि 9/3, इथं ना अंश समान आहे ना छेद समान आहे. अशा वेळेला काय काढायचं, तर एक तर आपण लसावी काढून घ्यायचा. तर लसावी कसा काढायचा, तर खाली दिलेल्या ज्या संख्या असतात त्यांचा लसावी काढायचा. नसेल जर त्या मूळ संख्या असतील तर डायरेक्ट त्या दोन्ही संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा. म्हणजे बघा 5 त्रिक किती झाले इथं, 5 त्रिक 15 होतात, बरोबर आहे. म्हणून आपण काय करणार आहे, तर पहिला जो अपूर्णांक आहे तो पहिला आहे तसा लिहिला. ठीक आहे, तर आहे तसा लिहिला गुणिले त्याला काय करायचं आपण, दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानी गुणायचं. म्हणजेच इथं किती आले बघा 3, इथं किती आले 3, म्हणजे 4 त्रिकम 12 आणि 5 त्रिक 15. ओके, आता काय करायचं, दुसरा अपूर्णांक आहे तसा लिहून घ्यायचा, म्हणजे 9/3. तर यावेळेला काय करायचं, परत एकदा 9/3 लिहिलं, गुणिले गुणिले. आता ह्याचा जो छेद होता, पहिल्या अपूर्णांकाचा जो छेद होता त्या छेदांनी या पूर्ण अपूर्णांकाला गुणायचे, म्हणजे 5 नी गुणायचे. 5 नव्वे 45 आणि 5 त्रिक 15. आता बघा या ठिकाणी 12/15 आणि 45/15 आले, दोघांचे छेद समान आले का, म्हणजे समच्छेद अपूर्णांक आले. अशा वेळेला वरच्या संख्यांचा विचार केला तर मोठी संख्या जी मोठी असेल तिकडंच ते तोंड येणार आहे मोठ्या चिन्हाचं, कारण ती तो पूर्ण अपूर्णांक हा काय असतो मोठा. बघा याचा अपूर्णांक काय होता आपला 4/5 होता आणि इकडचा होता 9/3, म्हणजेच 9/3 हा अपूर्णांक काय असणार आहे, मोठा असणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा 3/8 आणि 5/9 या अपूर्णांकामध्ये कोणता अपूर्णांक मोठा आणि कोणता लहान आहे? हा प्रश्न तुम्हाला मी होमवर्कसाठी दिलेला आहे. याचं उत्तर काय येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.